मित्रांनो, हा माझा शेवटचा अध्याय असेल आहे, कारण भरपूर जेवढं काय बोलायचं आहे तेवढं बोललेलं आहे. मुद्द्याचं मुद्द्याचं मला अडखळायला होते, माझा गोंधळसुद्धा उडतोय, कारण काय बोलायचं आणि काय राखायचं काय ठेवायचं, कारण कोणाचा उल्लेख नाही करायचा आहे, त्यामुळे थोडंसं मी गडबडलेलो तुम्हाला वाटेल. आणि माझा हा जो ओठ आहे इथला तो पॅरालाइज झालेला आहे, तो पाहिजे त्या प्रकारे काम नाही करत आहे. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, हा माझा शेवटचा अध्याय असेल आहे, कारण भरपूर जेवढं काय बोलायचं आहे तेवढं बोललेलं आहे. मुद्द्याचं मुद्द्याचं मला अडखळायला होते, माझा गोंधळसुद्धा उडतोय, कारण काय बोलायचं आणि काय राखायचं काय ठेवायचं, कारण कोणाचा उल्लेख नाही करायचा आहे, त्यामुळे थोडंसं मी गडबडलेलो तुम्हाला वाटेल. आणि माझा हा जो ओठ आहे इथला तो पॅरालाइज झालेला आहे, तो पाहिजे त्या प्रकारे काम नाही करत आहे. कारण काय झालं, माझी मानसिक संतुलन डामाडोल झालं होतं. आज मी स्टेबल आहे, पूर्णपणे स्टेबल आहे, त्याच्यात मी कवर होतो आहे, क्युअर होतो आहे, त्याच्यात माझी प्रगती आहे शारीरिकदृष्ट्या. मित्रांनो, मी ह्या अगोदरसुद्धा प्रयत्न केलेत संवाद साधण्याचे, बऱ्याच वेळा प्रयत्न केले. आताच मागचाच काही वर्षापूर्वीचा एक संवाद, आम्ही एकत्र गेलो होतो कुटुंबीय एका कामानिमित्त एका ठिकाणी एका जमिनीच्या व्यवहारासाठी, आणि येताना ठरवलं होतं की आम्ही एकत्र बसून ह्याच्यावर चर्चा करू, पण ते साध्य झालं नाही. त्यानंतर मी एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा बनवला की त्या आपल्या त्या त्या व्यक्तींपुरता मर्यादित ठेवून आपण संवाद साधू. मित्रांनो, पण कोणाला पडलेलीच नाही, कोणाला काय गरजच नाही आहे, कारण फक्त देखल्या देव दंडवत दाखवण्यापुरतं. मित्रांनो बघा, यूट्यूबवर येऊन मला हे विषय मांडावे लागले आहेत. माझ्या त्या छोट्या आजी आईचं म्हणजे माझ्या मावशीचे मी आभार मानतो, तिने मला प्रवृत्त केलं हा यूट्यूब चॅनल बनवायला. ती आज नाही आहे, ती आज नाही आहे, ती असती आज. जर तिने माझं ऐकलं असतं, मी तिला रोखत होतो, समजवत होतो आणि ती इथेच राहिली असती माझ्याबरोबर. तो हट्ट केला नसता आपल्या घरी जाण्याचे, चार दिवस राहण्याचे, तर ती आजही असती आणि तिने ह्या आनंद उपभोगला असता ह्या यूट्यूबचा. पण असो, शेवटी प्रत्येकाच्या कर्माची फळं प्रत्येकजण भोगत असतो. तिने आपल्या कर्माचं फळ भोगलं. त्यावेळी तिला मी सांगितलेलं, बघ तू गेलीस तर परत येऊ शकणार नाही. नाही, मी जाणार, चार दिवस राहते आणि येते.
आणि ती जबरदस्तीने गेली, माझी इच्छा नसताना, माझी मान्यता नसताना, माझी परमिशन नसताना. शेवटी तिला जबरदस्तीने तिथे नेऊन सोडलं मी आणि शेवटी तीन दिवसात तिचा खेळ आटपला. असो मित्रांनो, तिचे आम्ही आभार मानतो हा यूट्यूब चॅनल सुरू केल्याबद्दल. आणि त्याचे भरपूर फायदे झाले आहेत मित्रांनो माझ्या आयुष्यात. त्याच्यावरती आता मी आर्थिक म्हणजे कमाईसुद्धा झालेली आहे. ती कमाईसुद्धा आज मी चार पैसेसुद्धा त्याच्यावरती कमवतो आहे. पैसे कमवणे हा माझा उद्देश नाही आहे, धन कमवणे हा उद्देश नाही आहे, तर माझे विचार, माझा अभ्यास, माझं ज्ञान, माझं सर्वस्व जे काय मी निचोड आहे तो ह्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत मी माझ्या समाजापर्यंत पोचवतो आहे. मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कोकणावरती काम करत होतो मित्रांनो, कोकणावरती काम करत होतो मी आणि आजही करतो आहे. आता उर्वरित महाराष्ट्रावर मध्ये सुद्धा काम करतो आहे, गुजरातसुद्धा आला त्याच्यात आणि गोवासुद्धा आला त्याच्यात. म्हणजे तीन राज्यामध्ये आता मी काम करतो आहे, सामाजिक कार्य करतो आहे. याचा मी उल्लेख कधी केला नव्हता, त्याचे बॅनर कधी, पोस्टर कधी लावले नाही आहेत. तर युवकांसाठी, युवतींसाठी, आजच्या पिढीसाठी आत्मनिर्भर कोकण, येवा कोकण आपलो असा असा पेजसुद्धा माझा आहे फेसबुकवरती आणि हे यूट्यूब चॅनल आहेत. आणि मी जमिनीवरती जाऊनसुद्धा काम करतो आहे, त्यांच्यामध्ये जाऊनसुद्धा काम करतो आहे. कोकणामधील बऱ्याचशा युवकांना, युवतींना मी एक मार्गसुद्धा दाखवला आहे, त्यांना रोजगारसुद्धा उपलब्ध करून दिले आहेत, बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यासाठी केल्या आहेत. मी जोपर्यंत दोन हजार सोळापर्यंत मोजत होतो तोपर्यंत साडेतीनशे चारशेच्या आसपास किंवा त्याच्यापेक्षा जास्त ची मी गणना केली होती. आता मी त्यानंतर बोलाय मोजायचं बंद केलं, किती जणांसाठी मी काय केलं आहे, काय गरज नाही. नेकी करो दर्या में डालो. मित्रांनो लक्षात घ्या, मी कधीही त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न नाही केला. संघटना बनवण्याचा पण उद माझ्यासमोर प्रस्ताव आला होता, एक संघटना बनवूया, एक आपण संस्था बनवूया, पण मी त्याला झिडकारलं. का की संघटना आली, संस्था आली की मग तिथे अध्यक्ष आला, सेक्रेटरी आला, मग त्यांचे बॅनर आले, त्यांची मोठेपणा आला, मग ते बॅनर झडकवणे आलं, अमुक तमुक आलं. आजही आहेत आम्ही संघटित आहेत, माझ्याबरोबर लाखो लोक आहेत माझ्यासोबत, पण संघटना नाही, संघटना नाही आहे, त्याला नावही आम्ही काही दिलेलं नाही आहे. पण आम्ही एकत्र येतो, एकत्र येतात ते सर्वच एकत्र एका वेळी येत नाहीत, पण काही अंशी येतात आणि आम्ही ते कार्य करतो. कोणीही श्रेयासाठी क कधी लढत नाही आहे, श्रेय मिळवायला, आपल्याला मोठेपणा मिळवायला, आणि तो नको आहे कोणाला. जे माझ्याबरोबर जोडले गेले, जे माझ्यासोबत आहेत. असो मित्रांनो, त्याच्यावरती जास्त मी जात नाही डिटेल. त्याच्यावरती मी बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत, वास्तवावर बोलू काहीतरी आणि सनातनी वास्तवावरती. मित्रांनो, हा संवाद साधतोय मी माझ्या परिवाराशी, माझ्या आप्तांशी. मित्रांनो लक्षात आलं का?
मोठेपणा गाजवायचा, मोठ मी अमुक केलं, मी एवढा मोठा उद्योगपती आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी एवढंच केलं आणि तमुक केलं, ह्या बाता मी मारत बसत नाही. त्या वास्तवात करतोय, त्या रिॲलिटीमध्ये करतोय. मित्रांनो, एक उदाहरण सांगतो. मी दरवर्षी माझ्या आईच्या आईच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी, वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी, माझ्या छोट्या आईच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी, माझ्या पितरांच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी, म्हणजे पितृ अमावस्या असते त्यावेळेला, त्यावेळी किंवा इतर वेळेला प्रसंग असेल त्या सणासुदीच्या दिवशी मी आणि माझी मुलगी, माझी पत्नीसुद्धा बरोबर होती त्यावेळेला, पत्नीसुद्धा, आम्ही एकत्र जेवण बनवून त्या गोरगरिबांच्या मुखाला मुखा मुखापर्यंत पोचवायचो. मित्रांनो लक्षात घ्या, शिळं पाकं नव्हे, मी शिळं पाकं कधीही कोणाला गोरीगरिबाला वाटलेलं नाही आहे. ताजं अन्न. मी जर कपडे लत्ते दिले असेल ना कोणाला, एखादी वस्तू दिली असेल तर ती नवीन कोरी दिलेली आहे. जुने कपडे मी कधी कोणाला दिलेले नाही आहेत. का द्यावे मी त्याला? माझा उतरलेले कपडे, वापरलेले कपडे मी का द्यावेत? मी वापरे ना फाटेसर, मी वापरतो ते, आणि मला काही लाज शरम नाही आहे. मी डोक्यात काय ठेवतो की ह्या वर्षात मला जर पाच जोडी घ्यायचे आहेत कपडे, तर मी एक जोडी कमी घेईन, ती एक जोडी मी कुठल्या तरी गरजूमंदला देईन. म्हणजे माझ्यासाठी एक जोडी कमी घेईन, दोन जोड्या कमी करेन, तीन जोड्या वापरेन मी. ही माझी मानसिकता आहे, ही माझी मानसिकता आहे आणि हा असा मी आहे. बघा मित्रांनो, काय वेळ आली माझ्यावरती. माझ्या कुटुंबियांशी, माझ्या परिवाराशी, माझ्या आप्तांशी संवाद साधायला मला यूट्यूब चॅनलवर यावं लागलं. हे काय आहे? आजचं वास्तव आहे, हे सत्य आहे मित्रांनो. काही नाही, नातीगोती हे सर्व खोटं आहे, झूट आहे, काही अर्थ नाही त्या नातेगोत्यांना. सगळा दिखावा आहे, सगळं शो ऑफ आहे, देखल्या देवा दंडवत. मित्रांनो लक्षात आलं का काय अर्थ आहे? माझा जर एखादा नातेवाईक माझ्याकडे यायला किंतु परंतु मनात आणत असेल, त्याच्या मनात शंका येत असेल, तर काय त्या नात्याला अर्थ आहे? काय नात्याला अर्थ आहे? कशाला काय तो त्याच्याकडून मी अपेक्षा करू? नाही, मी तुझ्यावरती प्रेम आहे, माझा तुझ्यावरती प्रेम आहे. कसलं प्रेम? प्रेम असतं तर तू माझ्याकडे आला असतास ना, मला भेटला असतास. तुझ्या मनात किंतु परंतु एक शंका आहे, अडचण आहे, तुझं मन कलुषित आहे, मग तुझं प्रेम माझ्यावरती नाहीच आहे मित्रांनो. एकतर असते किंवा नसते. माझ्या मनात विषसुद्धा आहे आणि अमृतसुद्धा आहे. कसा होऊ शकते मित्रांनो? एका वेळी दोन गोष्टी नाही राहू शकत मनात. एकतर ते विष असेल किंवा ते अमृत असेल, एकतर प्रेम असेल किंवा द्वेष असेल, दोन्ही गोष्ट नाही राहू शकत. आणि हे सत्य आहे मित्रांनो, आणि ते सत्य स्वीकारणं गरजेचं आहे त्या प्रत्येक नात्याला.
त्या प्रत्येक नात्याला. मी प्रत्येकाकडे गेलो आहे, माझा मान स्वाभिमान बाजूला ठेवून प्रत्येकाकडे गेलो, नम्रपणे गेलो आहे, प्रत्येकाच्या दरवाजाचा उंबरठा ओलांडून गेलो आहे. मग तो माझ्यापेक्षा वयाने लहान असला तरी चालेल. मित्रांनो लक्षात आलं का? पण आता नव्हे, यापुढे नव्हे, पण माझा मान सन्मान आहे. त्याला जर माझी हे नसेल, माझ्याबद्दल आस्था नसेल, प्रेम नसेल, तर त्या नात्याला काही उपयोग नाही. कशाला ते कवटाळायचं, कशाला त्या नात्याशी गप्पा मारायच्या, काय अर्थ आहे? कशाला देखल्या देव दंडवत करायचं? तरीसुद्धा ती जर गरज पडली त्या नात्याला माझी, ती जर हाक माझ्या हृदयापर्यंत पोचली तर मी त्यासाठी सुद्धा जाईन. तो माझा दुश्मन असला तरी, तो माझा दुश्मन असला तरी, लक्षात घ्या, तो माझा प्राण घेणारा असला तरी. म्हणजे विचार करा मित्रांनो, प्राण घेणाऱ्याच्या पलीकडे आणखीन काय कोण असू शकत नाही ना दुश्मन. याची इच्छा आहे की माझा जीव जावा, माझा प्राण घ्यावा, अशा व्यक्तीसाठी सुद्धा मी उभा राहीन. जर त्यांनी माझ्याकडे आस्थेने प्रेमाने माझ्याकडे हाक मारली तर, माझ्याकडे सहकार्याची जर त्यांनी हात पुढे केला तर मी त्याच्यासाठी उभा राहीन. कारण मी मनुष्य आहे, मी मनुष्य प्राणी आहे. आणि देवाला सुद्धा, परमेश्वराला सुद्धा मनुष्य जन्म घ्यावा लागला असं म्हणायला हरकत नाही. आणि तो जन्म देवाने नाही घेतला मित्रांनो, तो मनुष्य तो वागला त्याप्रमाणे, म्हणून तो दैवत्व पावला. तो मनुष्य म्हणजे श्रीराम, श्रीकृष्ण ह्या मनुष्याने तो मनुष्य धर्म पाळला म्हणून ते दैवत्व पावलेत. मित्रांनो लक्षात घ्या, देवाने मनुष्य जन्म नाही घेतला तर मनुष्याने दैवत्व सिद्ध केलं, मनुष्याने ते दैवत्व सिद्ध केलं. दैव दैवत्व म्हणजे देव म्हणजे का दाता देणारा, देव म्हणजे दाता देणारा. लक्षात घ्या मित्रांनो, ते दैवत्व त्यांनी सिद्ध केलं, त्या रामाने आणि त्या श्रीकृष्णाने, त्या परशुरामाने, आणखीन कोण असतील त्या भ भगवान बुद्धाने, त्या गुरु नानकाने, असंख्य आहेत त्यांनी ते दैवत्व, त्या स्व स्वामी समर्थाने, त्या सद्गुरूने, साईबाबाने ते दैवत्व सिद्ध केलं म्हणून ते देव झालेत, त्या पंथाला पोचलेत. मित्रांनो लक्षात घ्या, देव कधी मनुष्याचा जन्म घेत नाही, मनुष्याने दैवत्व साध्य केलं, सिद्ध केलं, आणि हे सत्य आहे आणि हे सत्य समजणं गरजेचं आहे. आणि हा हेच ते सनातन आहे.
बोलायचं तरी काय मित्रांनो, बोलायचं तरी काय? नातं आणि नाती गोती, नाती गोती नको ते असं म्हणायची वेळ येऊ नये, अशी वेळाची हो वेळ येऊ नये. म्हणून त्या प्रत्येकाने ते नातं समजून घेणं, उमजून घेणं आणि ते जगणं गरजेचं आहे. शंभर टक्के जगणं गरजेचं आहे नातं. आणि ते शंभर टक्के नातं मी जगतोय. भावा बहिणीचं नातं जगतोय, पतीचं नातं जगतोय, पित्याचं नातं जगतोय, मुलाचं म्हणजे आई वडिलांसाठी जे मुलाचं नातं होतं, पुत्र पुत्रत्वाचा माझा धर्म होता, ते प्रत्येक धर्म मी पाळतोय आणि ते पाळलंय मी, शंभर टक्के पाळलंय आणि आजही पाळतोय. आणि त्यासाठी हा शेवटचा माझा प्रयत्न आहे, त्यासाठी हा माझा शेवटचा प्रयत्न आहे. त्यानंतर ज्याची त्याची मर्जी, कोणाला कसं वागायचं कसं जगायचं आहे, कोणी मला साथ द्यायची की नाही द्यायचे, मला कोणाशी काय मतलब नाही, द्यायचे की नाही द्यायचे, विरोध करायचा आहे की समर्थन करायचं आहे, याचा त्याचा प्रश्न आहे. जर त्याचा खरं प्रेम असेल तर तो मला ओळखेल, समजेल, अन्यथा त्याची मर्जी. असो मित्रांनो, हा शेवटचा मला सर्वांना काय आहे संदेश आहे. अगदी हात जोडून, हात जोडून, अगदी कोपऱ्यापासून, हे बघा कोपऱ्यापासून हात जोडतोय मी आणि हा संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. माझे विचार, माझा संवाद त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यांना कळला तर ठीक आहे, अन्यथा त्यांची मर्जी. कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु. गीता रहस्य वाचा. म्हणजे हे जे काय मी अक्कल तार अकलेचे ताले तारे तारे तोडतोय त्या त्या गीता संदेशात आहे. त्या गीता संदेश का दिला त्या सद्गुरूने? सद्गुरूच आहेत ते, कृष्ण भगवान श्रीकृष्ण. हा फक्त ते अर्जुनाला संदेश नाही दिलाय, हा येणाऱ्या पिढीला संदेश दिलेला आहे. आणि ह्या कलियुगात त्यांनी कसं जगायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, तरच तुम्ही सत्य टिकवू शकता, वास्तव टिकवू शकता आणि त्या धर्माला न्याय देऊ शकता आणि त्या अधर्माचा विनाश करू शकता. आता तुम्ही ठरवा. बोलायचं तरी काय, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.